चोरीची घटना पाहणाऱ्या 9 वर्षाच्या मुलाचं अपहरण करून त्याचा खून केल्यानं Nashik रोडला खळबळ उडाली होती. या प्रकरणाचा उलगडा Nashik रोड पोलिसांनी 24 तासात लावला. संशयितांना अटक केली. पोलीस उपायुक्त अमोल तांबे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली.
काल दिनांक 1 डिसेंबर 2020 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास गाडेकरमळा येथील राहणारा एक 9 वर्षाचा मुलगा रामजी लालबाबू यादव हा त्याच्या शेजारी राहणारा जो इसम आहे विशाल विष्णू गेसगे हा त्याच्या घरमालकाच्या मारुती व्हॅनमध्ये घालून घेऊन आला होता, भाजी द्यायची आणि परत जायचं म्हणून. तो काही रात्रीपर्यंत परत गेला नाही म्हणून रात्री हे रामजीचे आई वडील वगैरे पोलीस स्टेशनला आले होते. त्यानंतर आम्ही गुन्हा दाखल करून घेतला. रामजीचे वडील लालबाबू सीताराम यादव यांनी फिर्याद दिली की त्यांचा मुलगा जो घेऊन गेले तो अजून परत आलेला नाही म्हणून. मग विचारपूस करत असताना त्याला सदर गुन्ह्यामध्ये गुन्हा दाखल करून घेतल्यामध्ये याला विशालला अटक केली. अटक केल्यानंतर त्याच्याकडे विचारपूस सुरू असताना त्यांनी दोन पंचासमक्ष निवेदन केलं की त्या मुलाला त्यांनी डुबेरे तालुका सिन्नर या गावाच्या त्या नदीच्या पात्रामध्ये मारून टाकलेलं आहे.
सर, कारण काय नेमकं याला मारून टाकण्याचं काय आलंय का समोर?
तर त्याला विचारपूस करत असताना त्यांनी सांगितलं की एक काल दुपारपासून हा मुलगा त्याच्यासोबत होता. काल 8-8:30 वाजण्याच्या सुमारास एक इसम शिवाजी पुतळ्याजवळ सिन्नरला जाण्यासाठी थांबला होता. तर त्याला त्यांनी त्या ओमिनी गाडीमध्ये लिफ्ट दिली आणि सिन्नरला घेऊन न जाता सावनगाव रोडला घेऊन गेला. त्याला विचारलं इकडं कुठं, तर ते गाडीमध्ये भाजी होती, त्या भाजीचे जे जुडे आहेत त्या मामाकडे देऊया आणि सिन्नरला जाऊया असं सांगितलं. म्हणून तोही शांत बसला. पुढं कोटमगावच्या पुढं राधिका हॉटेलच्या पुढं गेल्यानंतर त्या व्यक्तीला यांनी चाकू मारला आणि त्याच्याकडून एक मोबाईल आणि 4000 रुपये चोरून नेले. सदरची घटना या रामजींनी पाहिली होती. ही घटना घडताना या विशालसोबत आणखीन एक जण होता, स्वप्नील वसंत सोनवणे हा होता. या दोघांनी मिळून ही रॉबरी केली. ह्या लहान मुलांनी पाहिलं होतं. हा एकतर गाडी 15 मिनिटासाठी मागून आणली होती 3 वाजता, रात्री 10:30-11 वाजले होते परत द्यायला, अजून परत दिली नव्हती. आणि हा मुलगा त्यात मयत म्हटला की मी हे जे तुम्ही रॉबरी केली ते सर्व सांगणार.
त्यामुळे ही रॉबरी उघडकीस येईल म्हणून त्यांनी हा मर्डर केला. आतापर्यंत तपासात असं दिसून.
यात किती आरोपी अटक केली?
आता यामध्ये 363मध्ये 2 आरोपींची नावं आहेत. एक तर आहे विशाल विष्णू गेजगे आणि दुसरा आहे स्वप्नील वसंत सोनवणे. परंतु आत्तापर्यंत झालेल्या तपासात फक्त मर्डरमध्ये विशालचाच सहभाग दिसून येतो. पुढं अधिक तपास करून मग
आरोपी तीन आहे ना?
नाही, दोन
दोन आरोपी.
मारलं कसं सर?
गळा आवळून मारलेला आहे.
ठीक.
आता प्रेत PMला पाठवलेला आहे. अधिक त्यावरती खुलासा होईल कसं मारलं.
मुख्य संशयित विशाल गेजगे याला पोलिसांनी अटक केल्यानंतर न्यायालयात उभं केलं असता 5 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. खून झालेल्या मुलाचे वडील सामनगाड रोडजवळील गाडेकर मळा येथे राहणारे लालाबाबू सीताराम यादव यांनी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. लालाबाबू यादव यांचा 9 वर्षांचा मुलगा रामजी यादव याचं काल अपहरण झालं होतं. त्यांनी Nashik रोड पोलिसांना माहिती दिल्यानंतर अपहरणाचा गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी तातडीनं हालचाली केल्या. त्यांनी लालाबाबू यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की शेजारी राहणाऱ्या विशाल विष्णू गेजगे यांनी 1 डिसेंबरला ओमनी गाडीत भाजीपाला आणला होता. त्याची आई वंदना हिला देण्यासाठी हा भाजीपाला आणला होता. विशालनं रामजी याला ओमनी गाडीत नेलं होतं. मात्र मुलगा घरी आलाच नाही म्हणून लालाबाबू कामावरून घरी आले. मोटरसायकलवर पोलीस ठाण्यासमोरील टिळक पथ येथे ते गेले आणि तेथेच विशालची आई वंदना गेजगे यांना विचारणा केली. तिनं सांगितलं की विशाल हा रामजी आणि स्वप्नील वसंत सोनवणे यांच्यासह ओमनी गाडीत येऊन गेला. घर मालकाचे किराणा साहित्य घेऊन ते घरी गेले आहेत असं वंदना यांनी सांगितलं. परंतु रात्री उशिरापर्यंत लहानगा रामजी सापडला नसल्यानं रात्री 1:30च्या सुमारास विशाल गेजगे हा ओमनी गाडी घेऊन घरी आला. त्यास रामजीबाबत लालाबाबू यांनी विचारणा केली, परंतु रामजीला मंदिराजवळ सोडलं होतं असं विशालनं सांगितलं. सकाळपर्यंत रामजीचा शोध लागला नाही. रामजीला पळवून नेल्याचं लालाबाबू यांनी पोलीस तक्रारीत नमूद केलं होतं. पोलिसांचा विशाल गेजगे आणि स्वप्नील सोनवणे यांच्यावर संशय वाढला. पोलिसांनी विशाल गेजगे याला ताब्यात घेतलं. रामजीबाबत विचारणा केली असता त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. मात्र पोलिसांनी सखोल चौकशी केली असता विशाल गेजगे आणि सोनवणे यांनी सांगितलं की रामजी यादवला घेऊन आम्ही ओमनी कारमधून शिवाजी पुतळा येथे नेलं होतं. तिथं एका इसमास सिन्नर येथे जायचं आहे का अशी विचारणा केली. त्याला गाडीत बसवलं आणि पुढे गेल्यावर स्वप्नील सोनवणेच्या मदतीनं त्या प्रवाशाला चाकूचा धाक दाखवून त्याचा मोबाईल आणि 4000 रुपये रोकड काढून घेतले. नंतर विशाल आणि सोनवणे तेथून निघाले. लहानग्या रामजीनं लुटीची ही घटना बघितली होती. त्यानं विशालला विचारलं की तुमने उस आदमी को चाकू लगा के मोबाईल और पैसा क्यों निकाला, मैं सब बता दूंगा. त्यानंतर आपलं बिंग फुटेल या भीतीनं विशालनं स्वप्नीलला सिन्नर फाटा इथं उतरवलं आणि रामजीला नायगाव रोडनं घेऊन अज्ञात स्थळी नेलं. रामजीचा गळा दाबून खून केला. पोलिसांकडे त्यानं कबुली जबाब दिला आहे. या प्रकरणी Nashik रोड पोलीस ठाण्यात खून आणि लुटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी खून प्रकरणात विशाल गेजगे याला अटक करून Nashik रोड कोर्टात हजर केलं. त्याला 5 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली असून लुटीच्या प्रकरणात विशालचा साथीदार स्वप्नील सोनवणेलाही अटक करण्यात आली आहे. घटनास्थळी सहाय्यक पोलीस आयुक्त मोहन ठाकूर, वरिष्ठ निरीक्षक सूरज बिजली, गणेश न्यायदे यांनी भेट दिली. पुढील तपास बिजली यांच्या मार्गदर्शनाखाली गणेश न्यायदे आणि सहाय्यक निरीक्षक शेळके करत आहेत. संशयित विशालला कडक शासन करण्याची मागणी उत्तर भारतीय नागरिकांनी बिजली यांना भेटून केली आहे.